नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नातं कसं असावं या विषयावरती एक सुंदर कविता घेऊन आली आहे. नातं कसं असावं? नातं सन्मानित करणारं असावं, अपमानित करणारं नसावं. नातं प्रेरणा देणारं असावं, वेदना देणारं नसावं. नातं बळ देणारं असावं, घाव देणारं नसावं. नातं साथ देणारं असावं, स्वार्थ पाहणारं नसावं. नातं सुखावणारं असावं, मन दुखावणारं नसावं. नातं बदल घडवणारं असावं, बदला घेणारं नसावं. नातं समज देणारं असावं, गैरसमज वाढवणारं नसावं. नातं कौतुकास्पद असावं, संशयास्पद नसावं. नातं विश्वसनीय असावं, प्रशंसनीय नसावं. नातं खोडकर असावं, बंडखोर नसावं. नात्यात वाद असावा, राग नसावा. नात्यात परखडपणा असावा, परकेपणा नसावा. नात्यात प्रामाणिकपणाला वाव असावा, अभिर्वाव नसावा. नात्यात उपकार असावा, अहंकार नसावा. नात्यात मोकळीक असावी, देखरेख नसावी. नात्यात मर्यादा असावी, बांधिलकी नसावी. नात्यात परिचय असावा, संशय नसावा. नात्यात चिडवणे असावे, फसवणे नसावे. नात्यात रुसणे असावे, नात्यात उसणे नसावे. नात्यात विचारपूस असावी, चौकशी नसावी. नातं कसं असावं? नात्यात तृष्णा असावी, वासना नसावी. नात्यात ओढ असावी, नको ती खोड नसावी. नातं समाधानकारक असावं, बंधनकारक नसावं. नातं उपायकारक असावं, अपायकारक नसावं. नातं शोभनीय असावं, उल्लेखनीय नसावं. नातं म्हणजे संवाद, नसे ते अपवाद. नातं म्हणजे संवाद, नसे ते अपवाद. नात्यात असे शब्दांना जाग, भासे आठवणींचा भाग. नातं म्हणजे तात्पुरता सहवास नसावा, आयुष्यभराचा प्रवास असावा. नात्यांमुळे जीवनाला अर्थ, नात्यांमुळे जीवनाला अर्थ. नात्यांविना सारं काही व्यर्थ, नात्याविना सारं काही व्यर्थ. कविता आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.